नमस्कार, मी Swapnil Pawar, करमाळा. बघा, मी आमच्या शेतामध्ये टोमॅटो पिकासाठी असा जबरदस्त रिझल्ट घेतला आहे आपल्या इंडिया ॲग्रोच्या प्रोडक्टचा. मी आमच्या शेतामध्ये टोमॅटोच्या पिकासाठी लागवडीच्या टायमिंगला भुवास्त्र टाकलं होतं बेसळमध्ये आणि नंतर ग्रो मॅजिक पण वापरलं होतं. नंतर टोमॅटो ही झाल्यानंतर होलिपची, ग्रो मॅजिकची, MI प्राऊडची फवारणी केली आणि ड्रिचिंग केली आणि अजून बी चालूच आहे. तर बघा, इतका जबरदस्त रिझल्ट आमच्या शेतामध्ये आलेला आहे. तुम्हाला तो रिझल्ट दाखवतो. याच्यामुळं फुलं भरपूर लागली आणि माल तर बघा किती लागला, जबरदस्त जबरदस्त इंडिया ॲग्रोचा रिझल्ट आहे. टोमॅटो खूप जबरदस्त. खूप माल लागलेला आहे. ही ताकद आहे आपल्या इंडिया ॲग्रोच्या प्रोडक्टची. खूप जबरदस्त रिझल्ट आहे. झाडं नुसती लकडून गेलेत. खूप जबरदस्त असा रिझल्ट आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांना माझी विनंती की आपण इंडिया ॲग्रोच्या प्रोडक्टचा वापर करावा. बघा, खूप जबरदस्त, खूप माल लागलेला आहे. Thank you. आणि बघा, टोमॅटोच्या बागातच आम्ही असे मिरच्या लावल्या होत्या थोड्याफार, तर त्याला फळ बघा किती लावले आणि त्या फळाची चकाकी बघा किती खूप जबरदस्त आहे. टोटल बघा मिरच्या असे जावं लावलेत आम्ही, खूप जबरदस्त माल पण भरपूर लागलेला आहे. आणि टोमॅटोच्या ह्याच्यातच मिरची लावली होती, अक्षरशः मिरचीची झाडं लकडून गेलेत.
मालच माल. धन्यवाद.